Hello everyone, welcome back again eDeep Study. विद्यार्थी मित्रांनो, ॲज पर your requirement तुमच्यासाठी घेऊन आलो दहावी इंग्लिश बोर्डचा जो आन्सर शीट असते ती बोर्डामध्ये पेपर कसं लिहायचं ते मी तुम्हाला सांगणार. विद्यार्थी मित्रांनो, व्यवस्थितपणे समजून घ्या, काही घाबरायचं काही कारण नाही, सगळेजण व्यवस्थित पास होतात. ठीक आहे, फक्त शांततेत पेपर व्यवस्थित लिहायचा आणि सिली मिस्टेक्स करायचे नाही. ठीक आहे, पेपरमध्ये बघा इथं आपलं पहिले सीट नंबर टाकायचं आहे, त्यानंतर अंक टाकायचे, त्यानंतर इथं सिग्नेचर करायची ती, आणि इथं खाली जे इथं पर्यवेक्षक सिग्नेचर करत असतो ते आपण काही करायचं नाही आहे. Then second thing, इथं बघा खाली लँग्वेज, ठीक आहे, सब्जेक्टचं नाव, डेट आणि त्यानंतर उत्तर लेखनाची भाषा कोणती आहे. इंग्लिशच्या पेपरला इंग्लिश, मराठीच्या पेपरला marathi आणि हिंदीच्या पेपरला हिंदी. बघा ह्या पे पेपरमध्ये एका मुलाला, ठीक आहे, seventy nine eighty out of seventy nine score आलेला आहे. बघा तो सेवन्टी नाईन स्कोअर कसा आलेला आहे, त्याने किती सुटसुटीत आणि व्यवस्थित दिले ते बघून घ्या पहिले, ते मला तुम्हाला दाखवायचं होतं. ठीक आहे, कारण एक्झामिनरला सोपं गेलं पाहिजे, म्हणजे तुम्हाला मार्क्स चांगले मिळतात विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, आपण डायरेक्टली आता वळूया आपल्या आन्सर शीटकडं. ठीक आहे,
त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, जे तुमचे काही प्रोजेक्ट बुक असतील, बोर्डचे ग्रेड मार्क्स, सायन्स, मॅथ, प्रॅक्टिकल, जलसुरक्षा किंवा संरक्षणशास्त्र किंवा तुमचा उपक्रम किंवा सायन्स प्रोजेक्ट बुक सगळे आपण eDeep Study channel पेजवर अपलोड केले आणि डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे.
पेपर लिहित असताना विद्यार्थी मित्रांनो कोणीही गडबड करायची नाही, एकदम शांततेत पेपर लिहायचा आहे. ठीक आहे, बघा फर्स्ट क्वेश्चन आहे do as direct. बघा कसं लिहिलं आहे त्यांनी, फिल इन the blank वगैरे. ठीक आहे, बघून घ्या हँडरायटिंग कशी आहे. त्यानंतर आहे इथं अल्फाबेटिकल ऑर्डर आहे, अल्फाबेटिकल ऑर्डर पण व्यवस्थितपणे मांडलेली आहे. एक मार्जिन सोडलेली आहे, नंतर सब मार्जिन आहे आणि मागून पण इथून इथून पण एक मार्जिन दिलेली आहे, ही पण एक मार्जिन आहे. ठीक आहे, बघून घ्या मार्जिन. ठीक आहे, हे मार्जिन आपल्याला पाहिजे. त्यानंतर इथं आपला क्वेश्चन नंबर असतो विद्यार्थी मित्रांनो, हा इकडे क्वेश्चन नंबर दिला बघा मी. ठीक आहे, क्वेश्चन नंबर दिला विद्यार्थ्यांनी. नंतर त्याचा सब क्वेश्चन इथं ए आणि त्याचा सब क्वेश्चन एच्या हा जो पुढची आपली मार्जिन आहे पुढच्या मार्जिनमध्ये तो सब क्वेश्चन घ्यायचा. Do as direct असं व्यवस्थितपणे लिहायचं आहे. त्यानंतर इथं आपल्याला काय आहे, पंक्च्युएट आहे, पंक्च्युएट पण व्यवस्थितपणे आलं पाहिजे बॅक टू बॅक. त्यानंतर एका वर्ड्सपासून आपले वर्ड्स तयार करायचे ते पण दिले आहे व्यवस्थितपणे. ठीक आहे, वेब डायग्राम पण जितकं तुम्हाला सुटसुटीत करता येईल, मोकळं लिहिता येईल तेवढी मोकळी वेब डायग्राम काढायची. बघून घ्या इथं कशी दिलेली. तुम्ही जे लिहिताय ते एक्झामिनरला सोपं गेलं पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. त्यांना जर सोपं गेलं ना तुम्हाला मार्क्स पटकन मिळतात. ठीक आहे, कारण त्याला माहिती आहे यांनी ऑरमध्ये पण लिहित त्याला आउट ऑफ मार्क मिळाले आहेत, बी त्याच्या खालीच घेतलेला आहे. तर सेकंड क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो, ट्रू ऑर फॉल्स आहे. ट्रू ऑर फॉल्समध्ये त्याने डायरेक्टली आन्सर लिहिलेलं आहे. ठीक आहे, चालतंय, तसं काही हरकत नाही. ट्रू फॉल्स ट्रू फॉल्स केलं आहे. ठीक आहे, पण एकदम मोकळं बघून घ्या पेपर कसं लिहिलं आहे, तुम्हाला दाखवण्यासाठी मी केलं आहे. त्यानंतर वेब डायग्राम बघा कशी काढलेली आहे त्यांनी, एकदम मोकळी वेब डायग्राम, म्हणजे की एक शब्द कळायला पाहिजे एक्झामिनरला, त्याला सोपं गेलं पाहिजे. आणि क्वेश्चन बॅक टू शक्यतो बॅक टू बॅक घ्यायचे, पॉसिबल होईल तेवढं.
Then आहे आपला सर्वात मेन मॅच the फॉलोइंगमध्ये खूप विद्यार्थी मिस्टेक्स करतात. मी बघत असतो पेपरमध्ये मुलांचे मिस्टेक असतात. मुलं डायरेक्टली वेब डायग्रामला काय करतात, असं उत्तर लिहितील, असं लिहितील किंवा असं नंबर टाकून बघा, एचं बी ऑप्शन, त्यानंतर दोनचं सी ऑप्शन, असं पण चालत नाही. हे जसं दाखवलेलं आहे डायरेक्टली असं आन्सरचं वन करायचं आणि डायरेक्ट आन्सर लिहायचं विद्यार्थी मित्रांनो मॅच the फॉलोइंगमध्ये. ठीक आहे. त्यानंतर आपला ग्रॅमरचा पार्ट आहे, याच्यात ग्रामरचा पार्ट आहे फोरमध्ये विस्तृतपणे मांडलेला आहे ग्रामरचा part, back to back question घेतलेत, डायरेक्टली आन्सर लिहिलेलं आहे. त्यानंतर आहे इथं पर्सनल रिस्पॉन्स. पर्सनल रिस्पॉन्समध्ये ग्रॅमॅटिकल बघा, Tense वगैरे व्यवस्थित आले आहेत, प्रिपोजिशन व्यवस्थित आले, जे मी Tense प्रिपोजिशनचे पार्ट घेतलेत. ठीक आहे, Tense आणि प्रिपोजिशनचा पार्ट घेतले ग्रॅमॅटिकली तुम्हाला लिहिण्यासाठी कशा कामात येतात ते डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तिथे जाऊन बघू शकता किंवा आपल्या eDeep Study channel पेजवर पण जाऊन बघून घ्या. ठीक आहे, असं ग्रॅमॅटिकल एकदम व्यवस्थित यायला पाहिजे, सहा सात लाईनमध्ये तुमचं पर्सनल रिस्पॉन्स पाहिजे. Then second main thing विद्यार्थी मित्रांनो की फिल इन the blank. मुलं फिल इन the ब्लँकमध्ये डायरेक्ट आन्सर लिहितात, तसं अलाव नाही आहे. ठीक आहे, मग तुम्हाला मार्क्स नाही मिळत. फिल इन the blank असेल ना प्रॉपर तुम्ही पूर्ण आन्सर लिहा आणि जी लिहिलेली फिल इन the blank असेल त्याला व्यवस्थितपणे डॅश करा, अंडरलाईन करा त्याला. ठीक आहे, चार फिल इन the blank आहे, हाफ हाफ मार्क आला आहे, तर प्रॉपरपणे लिहा, म्हणजे त्याला तुम्हाला मार्क मिळतात. फिल इन the ब्लँकला कधी डायरेक्ट आन्सर नाही लिहायचं, फिल इन the blank पूर्णपणे मांडायची. ठीक आहे, त्यानंतर इथं बघा पुढचा आपला क्वेश्चन होतो पोएममध्ये. पोएमचं पण सेम तसंच आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा पोएम एकदम सुटसुटीत दिलेली आहे, ती पण फिल इन the blank आहे, तुम्हाला प्रॉपरपणे दिलेलं आहे. बघा विद्यार्थ्यांनी कसं लिहायला पाहिजे हे तुम्हाला सांगितलेलं इथं. इथं पण एक वेब डायग्राम दोन मार्कासाठी, ती पण व्यवस्थितपणे मांडलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर तुमचा मेन पार्ट येतो विद्यार्थी मित्रांनो अप्रिशिएशन. अप्रिशिएशनमध्ये बॅक टू बॅक अप्रिशिएशन लिहा. आपण प्रत्येक अप्रिशिएशनच्या टायटल बघा, टायटल नंतर एक लाईन सोडलेली आहे, नेम ऑफ पोएट नंतर एक लाईन सोडलेली आहे, रायमिंग स्कीम आहे, फिगर ऑफ स्पीच आहे, त्यानंतर सेंट्रल आयडिया. सेंट्रल आयडिया म्हणजे आपला सारांश, पूर्ण पोएमचा सारांश विद्यार्थी मित्रांनो. सारांश म्हणजे जसं आपण एखादी पिक्चरची स्टोरी कसं सांगतो आपल्या मित्रांना दोन मिनिटामध्ये, तसं पूर्ण सारांश तुमचा ह्या एवढ्या याच्यामध्ये सहा सात लाईनमध्ये पूर्ण सारांश यायला पाहिजे. त्यामध्ये ग्रॅमॅटिकल पण करेक्शन्स पाहिजे, सर्वात मेन पार्ट तो आहे. ठीक आहे, असा पेपर सोडा तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळतील. क्वेश्चन नंबर फोरमध्ये पण फिल इन the blank आहे, पण बघा fill in the blank underline केले, वेब डायग्राम आहे, वेब डायग्राम पण व्यवस्थितपणे अंडरलाईन केलेली आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो व्यवस्थितपणे बघा पेपर, समजून घ्या कसं लिहायचं आहे, हँडरायटिंग चेक करून घ्या, त्याच प्रकारे तुम्ही सोडवा, आपल्या जवळच्या विद्यार्थी मित्रांना शेअर करा. आणि रायटिंग स्किलचा जो पार्ट आहे तो खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे, मी तुम्हाला स्पेशल व्हिडिओमध्ये देणार तो. लेटर रायटिंग असेल, व्हर्बल नॉन व्हर्बल असेल, रिपोर्ट रायटिंग असेल, स्पीच रायटिंग असेल, डायलॉग रायटिंग, एक्सपांड थीम, हे स्पेशली मी तुम्हाला देईल. ठीक आहे, स्पेशली मी तुम्हाला ते देईल. त्यासाठी रायटिंग स्किलचा स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे, तो नेक्स्ट लगेच असेल. ठीक आहे, फक्त हे एकदा बघून घ्या, समजून घ्या कसं लिहायचं आहे, हँडरायटिंग चेक करा, काही अडचण असेल तर मला कळवा, कमेंट करा. ठीक आहे, काही डाऊट असेल तर मला सांगा.
ठीक आहे. आणि आपल्या जवळच्या विद्यार्थी मित्रांना सगळ्यांना शेअर करा आणि अशाच पद्धतीने पेपरला टेन्शन बिलकुल घ्यायचं नाही. असं पेपर जर लिहिलं तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळतील, eighty out of seventy plus तुम्हाला स्कोर असेल, माझी गॅरंटी. पण असं सोडवलं तर एक एक शब्द एकदम मोकळा आहे, बघून घ्या, तसंच पेपर सोडवला गेला पाहिजे. याची सिली मिस्टेक काहीच नाही, याच्यात मिस्टेक नाही आहे, डायरेक्ट हे प्रॉपर क्वेश्चन प्रॉपर आन्सर तुम्हाला सोडून दिलेली. ठीक आहे. तर अशाच प्रकारे आपल्या अपडेटसाठी बघत राहा आपल्या eDeep Study channel page. सगळ्यांना पेपरसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांना माझा नमस्कार आणि जय हिंद.